ॐ राम कृष्ण हरि.
नमितो योगी थोर विरागी तत्वज्ञानी संत, तो सत्कविवर परात्पर गुरु ज्ञानदेव भगवंत. श्री ज्ञानेश्वर माऊली आणि श्री स्वामी स्वरूपानंद यांच्या श्रीचरणी दंडवत करून, श्री सद्गुरूंचे स्मरण करून आपण दशम अध्याय जो काल सुरू केला त्याच्या पुढचा भाग पाहूया. श्री ज्ञानेश्वर महाराज असं म्हणतात की हे सद्गुरुनाथा, तुम्ही माझ्यावरती खूप कृपा केलीत आणि त्या कृपेने तुम्ही माझे हट्ट पुरवलेत. कसे हट्ट पुरवलेत? तर ज्याप्रमाणे भगवान शंकरांनी उपमन्यूचा हट्ट पुरवला तसा. उपमन्यू हा ऋषीपुत्र आहे आणि त्याला त्याची आई रोज पाण्यामध्ये पीठ कालवून दूध म्हणून प्यायला देते. एक दिवस हा उपमन्यू त्याच्या एका मित्राकडे जातो आणि मित्राकडे त्याला खऱ्या दुधाची चव पाहायला मिळते. दुसऱ्या दिवशी जेव्हा आई त्याला दूध प्यायला देते त्यावेळेला हा उपमन्यू सांगतो की आई, अगं तू जे देतेस ते दूध नाहीये, तू काहीतरी फसवतेस. आई प्रामाणिकपणाने काय आहे परिस्थिती ते सांगते. आणि जेव्हा उपमन्यू म्हणतो की नाही, आता मला खरं दूध हवं, तेव्हा आई सांगते की तू भगवान विष्णू जे आपलं कुलदैवत आहे त्यांची आराधना कर. ज्या वेळेला उपमन्यू भगवान विष्णूंची आराधना करण्यासाठी बसतात त्यावेळेला भगवान विष्णू सांगतात की माझ्या आराधनेपेक्षा तुला लवकर प्रसन्न होणारं दैवत म्हणजे श्री शंकर आहे. आशुतोष म्हणतात ना त्यांना. तर ते लवकर प्रसन्न होणारं, त्वरित कृपा करणारं दैवत आहे, तू त्यांची आराधना कर. आणि मग उपमन्यू भगवान शंकरांची आराधना करतो. या आराधनेने प्रसन्न होऊन भगवान शंकर संपूर्ण क्षीरसागर उपमन्यूला देऊन टाकतो. समर्थ रामदास स्वामींनी मनाच्या श्लोकामध्ये दिला क्षीरसिंधू तया उपमानी असं म्हटलंय. म्हणजे खरं तर रोज एक वाटी दुधाची गरज आहे. मग एखादी गाय किंवा फार तर फार 2-4 गायी दिल्या असत्या तरी भागलं असतं. पण ज्या वेळेला देव द्यायचं ठरवतात त्यावेळेला अनंत हस्ते ते देतात आणि मग आपण दोन हाताने किती घेऊ शकणार, अशी आपली अवस्था होते. त्याच पद्धतीने ध्रुव बाळ हाही रुसला आणि त्या ध्रुव बाळाला सुद्धा भगवान विष्णूंनी एक खाऊ म्हणून, भेट म्हणून आढळपद, ध्रुवपद दिलं. स्वामी स्वरूपानंदांनी लिहिलं, किंवा ध्रुव बाळ रुसोनिया गेला कौतुके तयाला श्री विष्णूंनी, ध्रुवपदरूपी भातुकले भले देवोनिया केले आनंदित. भातुकले म्हणजे खाऊ, भेट वस्तू.
ज्याप्रमाणे या दोन मोठ्या गोष्टी या त्या त्या देवतेने आपल्या आपल्या भक्ताला दिल्या, त्याप्रमाणे तैसे भगवद्गीता नामे सर्वश्रेष्ठ पावन जो ग्रंथ अध्यात्माचा. कशी आहे ही भगवद्गीता? तर म्हणाले सर्व शास्त्रांचं ते विश्रांती स्थान आहे आणि त्याचं व्याख्यान करणं म्हणजे त्याच्यावरती भाष्य करणं, ते उलगडून सांगणं, याच्यासाठीची ताकद हे गुरुराया तुम्ही मला दिलीत आणि त्यामुळे मी ती ओवी छंदामध्ये मांडू शकलो. ज्ञानेश्वर माऊलींनी आपण जे काही बोलतोय ते सगळं सद्गुरु कृपेचं आहे याचा इथे पुनरुच्चार केलेला आपल्याला दिसतो. ते म्हणतात की त्याच्यामुळे माझी वाणी जी आहे ती वाणी सुद्धा कशी झाली, तर ती म्हणाले कल्पलता झाली. आणि कसली कल्पलता झाली, ते का त्याने काय मिळालं, तर म्हणाले विवेकाची कल्पलता ती झाली. आता या भगवद्गीतेने काय काय सांगितलं त्याचा विचार ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्या 10व्या अध्यायामध्ये केला आणि त्याचाच अभंग अनुवाद स्वामी स्वरूपानंदांनी केला की पहिल्या अध्यायामध्ये अर्जुनाचा खेद, ज्याला अर्जुन विषाद योग असं म्हटलंय, तो सांगितला गेला. मग ज्ञानयोग, त्याच्यानंतर कर्म, तिसऱ्या अध्यायामध्ये कर्मयोग, मग चतुर्थ अध्यायामध्ये तेच कर्म आणखीन सांग प्रकट केलं ज्ञानासह. पाचव्या अध्यायामध्ये तोच भाग पुढे आला. सहाव्या अध्यायामध्ये योगतत्व अष्टांगासहित स्पष्ट केला. असा एक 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 भाग त्यांनी 9व्या अध्यायापर्यंत सांगितला. 9व्या अध्यायाचं विशेष सांगताना ज्ञानेश्वर माऊलींनी तर फार बहार केले की ते म्हणतात 9वा अध्याय जो आहे तो 9वा अध्याय हा फार विलक्षण आहे. त्यांनी राम रावणाच्या युद्धाची उपमा त्या 9व्या अध्यायाचं वर्णन करताना दिली आहे. ज्ञानेश्वर माऊली असं म्हणतात की म्हणाले, परी हे असो एथ ऐसे श्रीराम रावण झुंजिनले कैसे, श्रीराम रावण जैसे मिनले समरी, तैसे नवमी कृष्णाचे बोलणे, ते नवमीचियाही ऐसे मी म्हणे, या निवाडा तत्वज्ञ जाणे जया गीतार्थ आती. तेच स्वामी स्वरूपानंदांनी आपल्या विवेचनामध्ये सांगताना सांगितलं की तो 9वा अध्याय आहे ना, तो 9वा अध्याय हा असाच अद्वितीय असा आहे, विलक्षण असा हा 9वा अध्याय आहे. या अध्यायाबद्दल किंवा एकेका भागाबद्दल सांगताना ज्ञानेश्वर माऊलींनी कोणी एकाने असं केलं, कोणी एकाने तसं केलं असं सांगितलंय. आणि स्वामी स्वरूपानंदांनी आपल्या अभंग ज्ञानेश्वरीमध्ये हा कोणी एक हा उलगडून सांगितलेला आपल्याला दिसतो. उदाहरणार्थ ज्ञानेश्वरीतली ही 35वी ओवी आहे. अहो एकाची शाटी तापिन्नली, एकी सृष्टीवरी सृष्टी केली, एकी पाषाणी वाऊनी उतरली समुद्री कटके.
ही 36वी ओवी आहे त्याच्यातली. आता बघा, हे सांगताना स्वामी स्वरूपानंदांनी सांगितलं, सूर्याची या परी प्रकाशली साची छाटी वसिष्ठाची जैशा रीती. म्हणजे हा कुणाची छाटी तर वसिष्ठाची. किंवा शापभ्रष्ट त्रिशंकूच्यासाठी केली प्रतिसृष्टी विश्वामित्रे, म्हणजे सृष्टीवर सृष्टी करणारे कोण, ते झाले विश्वामित्र. किंवा आता माऊलीने सांगितलं की एकी पाषाणी वाऊनी उतरली समुद्री कटके, म्हणजे कोणी पाषाणाने तयार केला मार्ग आणि त्याच्यावरनं कटक म्हणजे सैन्य उतरवलं. मग ते कोणी केलं, नळे राम नामे पाषाण तारून सागरावरून सैन्य नेले. पुढे त्यांनी सांगितलं एकी आकाशी सूर्या ते धरिले, मग असा आकाशात जाऊन सूर्याला धरणारा कोण, जन्मताची जैसे करोनी उड्डाण झोंबे हनुमान सूर्यबिंबा. मग असा जाणारा तो ते मारुतीराय आहेत. किंवा माऊलीने त्या पुढच्या ह्याच्यात सांगितलं एकी चुळीची सागराते भरिले, एका आचमनामध्ये समुद्र पिऊन टाकला. एका आचमने नातरी साचार प्राशीला सागर अगस्तीने. असं त्यांनी तिथे पुन्हा त्याचे काय पण म्हणूया त्याचे ऋषी कोण आहेत किंवा त्याचे कर्ते कोण आहेत हे स्वामी स्वरूपानंदांनी आपल्याला उलगडून सांगितलं. म्हणून अभंग ज्ञानेश्वरीचं एक वैशिष्ट्य आपल्याला असं सांगता येईल की ज्ञानेश्वरी कळण्यासाठी म्हणून आपण अभंग ज्ञानेश्वरी जर हाती धरली तर ज्ञानेश्वरी उलगडणं आणखीन सोपं जातं. अभंग ज्ञानेश्वरीच्या शेवट म्हणजे या पूर्वार्धाच्या शेवटच्या भागामध्ये परिशिष्ट आहे आणि या परिशिष्टामध्ये आत्ता मी ज्यांचे ज्यांचे उल्लेख केले म्हणजे वसिष्ठ किंवा त्रिशंकू, नळ म्हणजे रामाच्या सैन्यातला वानर, त्याच्यानंतर मारुतीराय, अगस्ती, या सगळ्यांच्या कथा आपल्याला वाचायला मिळतील. म्हणजे हे कुठल्या संदर्भाने सांगितलं गेलंय ते आपल्याला कळून येईल. याच्यानंतर मग त्यांनी हा जो गीतार्थ आहे तो गीतार्थ कसा आहे आणि तो किती श्रेष्ठ आहे, विशेष करून 9वा अध्याय त्याच्याबद्दल सांगितलं की ज्याप्रमाणे रामरावणाच्या युद्धाची तुलना करायची झाली तर रामरावणाच्या युद्धाशीच करावी लागते, तसं 9व्या अध्यायात जे सांगितलं त्याची तुलना करायची असेल तर ती 9व्या अध्यायासारखंच असं म्हणावं लागतं, त्याला दुसरी उपमा देता येत नाही असं सांगितलंय. सहज आठवलं म्हणून सांगतो, ठुमक चलत रामचंद्र आहे ना, त्याच्यामध्ये शेवटच्या चरणामध्ये तुलसीदासाने रामांच्या मुखाची तुलना कशाबरोबर करावी ते सांगताना सुद्धा रामांच्या मुखाची तुलना रामांच्या मुखाबरोबरच होईल असं सांगितलेलं दिसतं. हे उदाहरण देण्यामागचं कारण एवढंच की आपण अनेक गोष्टी ऐकतो किंवा वाचतो अधिक चांगल्या भाषेत सांगायचं झालं तर ऐकून टाकतो, वाचून टाकतो, पण त्याच्यामध्ये नक्की काय सांगितलंय याच्याकडे आपलं लक्ष जात नाही. ते लक्ष जर नीट जायला लागलं तर तो ग्रंथ किंवा ते वाङ्मय उलगडायला फार सोपं जातं. असं ज्ञानेश्वर माऊलींनी किंवा स्वामी स्वरूपानंदांनी 9व्या अध्यायाबद्दल सांगताना असं सांगितलं की हे सगळं कुणाला कळेल, तर म्हणाले जया तत्वज्ञाते आकळे गीतार्थ निर्णय हा सार्थ वाटे तया. की 9व्या अध्यायासारखा 9वा अध्याय कुणाला कळेल, तर ज्याला ज्याला तत्वज्ञ म्हटलंय त्या तत्वज्ञाला गीतार्थ आकळला, नुसता कळला नाही तर आकळला. आकळला म्हणजे संपूर्ण कळला, चहू बाजूनी कळला, त्याची सगळं ज्याला आपण सांगोपांग म्हणतो की सर्व अंग उपांग सगळ्या दृष्टीने तो कळला. शास्त्रप्रचिती, गुरुप्रचिती, आत्मप्रचिती ह्या प्रचितीने कळला, त्याला मला काय म्हणायचंय ते कळेल, असं ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. इथे ज्ञानेश्वर माऊलींनी आकळे या शब्दाची योजना केली नाहीये. माऊली तिथे म्हणतात या निवाडा तत्वज्ञ जाणे जया गीतार्थ हाती, असं त्यांनी आपल्या 39व्या ओवीमध्ये म्हटलंय. पण त्याचं अभंग ज्ञानेश्वरीत रूपांतरण करताना स्वामी स्वरूपानंदांनी मात्र जया तत्वज्ञाते आकळे गीतार्थ असं म्हटलंय. कारण स्वतः स्वामी स्वरूपानंदांनी ही ज्ञानेश्वरी आकलून घेतली आहे, म्हणजे त्याच्यातला अंग उपांग सगळ्या गोष्टी या समजून घेतल्या आहेत आणि त्या अनुभवानेही समजून घेतल्या आहेत. त्यामुळे तिथे त्यांनी बरोबर शब्दाची योजना केली की ते आकळे. पुढे आता ते म्हणतात की आता मी उत्तरार्धाकडे निघालो, म्हणजे आता 9वा अध्यायापर्यंत काय झालं त्याची उजळणी झाली, त्याचं विशेष सांगून झालं. आता आपण 10व्या अध्यायापासून पुढे जाऊया. आणि ते कुठल्या भाषेमध्ये जाणार आहे, इथे पुन्हा त्यांनी सांगितलं की देशी भाषेमध्ये, देशी भाषेमध्ये म्हणजे मराठी भाषेमध्ये हे सगळं मी सांगणार आहे. पुन्हा मराठी भाषेबद्दलचा अभिमान किंवा मराठी भाषेची महती इथे सांगितलेली दिसते. जसं मगाशी मी उपमा सारख्या सारख्या असतात, म्हणजे ह्या गोष्टीला ह्याच गोष्टीची उपमा असं एक विशेष दाखवलं, तशी आणखीन एक गंमत मला हा अध्याय किंवा ह्याच्यातलं नमन वाचताना नेहमी जाणवते की ज्ञानेश्वर माऊलींनी तिथे गूळ त्याच्यानंतर साखर या दोन्ही गोष्टींचा उल्लेख केलाय. 33वी ओवी आहे, अहो गुळा साखरे मालेयाचे, बांधे तरी एकाची रसाचे, परी स्वाद गोडियेचे आन आन जैसे. किंवा त्याच्यावरती स्वामी स्वरूपानंदांनी 72व्या चरणामध्ये म्हटलंय, अहो ढेपी राब गुळा साखरेच्या, एकाची रसाच्या होती जरी. की गूळ आणि साखर एकाच रसाचे म्हणजे एकाच उसाच्या रसाचे असतात, पण दोघांच्या चवीमध्ये मात्र फरक असतो. जसं बुंदीचे लाडू साखरेचे केले तर वेगळे लागतात आणि गुळाचे केले तर वेगळे लागतात.
कालचाच विषय पुन्हा इथे थोडासा उजळणीसारखा मी घेतो की आता गुळाचा बुंदीचा लाडू आणि साखरेचा बुंदीचा लाडू याच्यातल्या चवीतला फरक शब्दात सांगता येईल का? तो शब्दात नाही सांगता येणार की त्याच्यात असं असतं तसं असतं, ते शब्दात नाही सांगता येणार. त्याला सांगण्यासाठी सोपा उपाय म्हणजे ते दोन्ही लाडू खायला देणे स्वतंत्र स्वतंत्र, म्हणजे मग त्या खाणाऱ्याला कळेल याच्यात काय फरक आहे. म्हणजे तिथे शब्द हे थांबतात. जे आपण सद्गुरुस्तवनाच्या वेळेला म्हटलं होतं की ते मौन स्वीकारोनी, ते मौन स्वीकारावं का लागतं, तिथे शब्द पांगुळतात, शब्द थांबतात. तसं इथे मला गूळ आणि साखरेच्या उपमेचं एक वैशिष्ट्य किंवा वेगळेपण दाखवायचं आहे की ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी लिहिली ती आजपासून साधारणपणाने 700-750 वर्षांपूर्वी. मग त्यावेळेला गूळ कसा तयार करत होते आणि साखर कशी तयार करत होते, म्हणजे एकाच उसापासून हे दोन्ही पदार्थ कसे तयार केले जात होते, हाही एक विचार खरं तर करायला हवा ना. म्हणून एक चिंतनासाठी म्हणून एक वेगळा भाग आपल्या समोर ठेवला. यानंतर मग त्यांनी या 10व्या अध्यायाची प्रस्तावना म्हणूया, सद्गुरुस्तवन आणि या सगळ्या सकटची प्रस्तावना पूर्ण केली आणि मग ते आता आपल्या मूळ विषयाकडे म्हणजे विभूती ज्या आहेत भगवद्गीतेतल्या त्या विभूतींच्याकडे ते वळलेत. विभूती म्हणजे काय, भगवद्गीतेत कुठे कुठे तशा विभूतींचे संदर्भ येतात, याचं काही चिंतन करून आपण त्या भागाकडे उद्यापासून वळूया. ओम रामकृष्ण हरी.